रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जीवन जगत असताना आपल्याला कधीकधी आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. प्रपंच करत असताना कधीकधी अचानक कर्जाचा डोंगर आपल्यावर होत असतो. मग हे कर्ज का होतं, कसं होतं, तर अनेक कारणं याला सांगता येतील. जसं घरामध्ये अचानक एखाद्या व्यक्तीला एखादा आजार जडला, त्यावर जास्तीचे पैसे खर्च होतात. कधीकधी घरात लग्न असेल तेव्हासुद्धा आपण जास्तीचा खर्च करतो. घर बांधायचं असेल त्यावेळीसुद्धा जास्तीचा खर्च होऊन जातो. आणि यामुळे काय होतं तर आपली जी आर्थिक स्थिती आहे डोलायमान होत असते. आणि कधीकधी असं होतं आपल्या ज्या पत्रिकेमधले ग्रह आहेत, ग्रह खराब असतील त्यामुळे सुद्धा आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या आपल्याला येत असतात. मग या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी आपण आपल्या जवळच्या नातेवाईकांकडून किंवा बँकेकडून कर्ज घेतो, लोन घेतो, पण हे लोन काही आपल्याच्याने नंतर आपल्याकडून लवकर काही फिटत नाही. म्हणजेच या सर्व गोष्टींचा आपल्या मनावर सुद्धा परिणाम होतो, मानसिक स्थितीवर सुद्धा परिणाम होत असतो. मग बऱ्याच जणांवर आपल्यापैकी कर्ज आहे नाही का? अनेक लोकांचं आपण ऋण घेतलेलं असतं पण ते लवकर परत जात नाही. मग आता घेतलेलं कर्ज फेडण्यासाठी शास्त्रामध्ये अनेक उपाय सांगितलेले आहेत. त्यापैकी शास्त्रशुद्ध असणारे दोन उपाय मी आपल्याला आज सांगणार आहे. पहिला उपाय आहे शनिवारी करायचा. कोणत्याही शनिवारी पिंपळाचे पान आपल्या घरामध्ये आणायचे आहे आणि गंगा जलाने त्याला स्वच्छ करायचं, देवघरामध्ये ठेवून त्याला हळद कुंकू वाहायचं आहे. त्यानंतर धूपदीप लावायचा आहे आणि त्या पानाकडे पाहून गायत्री मंत्राचा एक माळ आपल्याला जप करायचा आहे. आता गायत्री मंत्र आपण तसा म्हणू शकत नाही, त्याला अगोदर सिद्ध करावा लागतो. सिद्ध झालेला गायत्री मंत्र आपण जर म्हटला तर त्याने लगेच आपले कामे होतात, किंवा गुरुमुखातून तो अगोदर श्रवण केलेला हवा. गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. मग ते पान घ्यायचं आणि आपल्या पैशाच्या पाकिटात असेल, व्हायलटमध्ये असेल किंवा तिजोरीत आपल्याला ते ठेवायचं आहे. किती दिवस ठेवायचं? पुढच्या शनिवारपर्यंत. पुढच्या शनिवारी ते पान काढायचं, दुसरं पान आणायचं पिंपळाचं, पुन्हा पहिल्यासारखंच त्याला देव्हाऱ्यात ठेवून त्याची पूजा करून त्यासमोर एकशे आठ वेळा म्हणजेच एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. आणि तो झाल्यानंतर पुन्हा पहिलं पान काढून टाकायचं तिजोरीतलं आणि हे दुसरं पान ठेवायचं. असं किती शनिवार करायचं तर बारा शनिवारपर्यंत हा उपाय आपल्याला करायचा आहे. म्हणजेच काय होईल तर आपली कर्जातून लवकरात लवकर मुक्ती होईल.
नंतर दुसरा उपाय आहे, हा सुद्धा उपाय शास्त्रशुद्ध आहे आणि दुर्मिळ असणारा हा उपाय आहे. अनेक लोकांना याची माहिती नाही, थोड्याच लोकांना हा उपाय माहीत आहे. कोणत्याही गुरुवारी किंवा शुक्रवारी, ज्या दिवशी शुभ दिवस असेल, गुरुवार किंवा शुक्रवार, त्या दिवशी आपल्याला पांढरा कपडा घ्यायचा आहे दीड मीटर. त्यानंतर पूर्ण उमललेले गुलाबाचे पाच फुलं घ्यायचे आहेत. पूर्ण उमललेले गुलाबाचे पाच फुलं घ्यायचे आहेत. देवासमोर तो देव्हाऱ्यासमोर कपडा अंथरायचा आहे. त्यानंतर एक एक फुल त्या कपड्यावरती ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही एक फुल ठेवाल कपड्यावरती त्यावेळी एक माळ गायत्री मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. दुसरं फुल ठेवाल तेव्हा पुन्हा एक माळ गायत्री मंत्राचा जप करायचा. असं पाच फुलं ठेवेपर्यंत पाच माळी आपल्याला गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. आणि नंतर त्या कपड्यामध्ये ते फुलं बांधायची आहेत. त्याचं एक गाठोडं तयार करायचं आहे आणि हे गाठोडं आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. किंवा तुम्ही जर व्यवसाय करत असाल तर तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी हे तुम्हाला ठेवायचे आहेत. हे जे पाच फुलं कपड्यात बांधलेले आहेत पांढऱ्या, ते ठेवायचे आहेत. आणि किती दिवस ठेवायचं तर तुम्हाला जोपर्यंत असं वाटत नाही आपण ऋणातून मुक्त झालोय तोपर्यंत हे जे सगळं सामान आहे ते आपल्या जवळच ठेवायचं आहे. आणि एकदाच फक्त हा उपाय करायचा आहे. आणि पहा, तुमच्या जीवनातील जे तुमचं आर्थिक संकट आहे ते अगदी कमी झाल्याशिवाय राहणार नाही. अनेकांनी हा उपाय करून पाहिलेला आहे, तुम्ही सुद्धा करून पहा. आणि फक्त एकच काम करायचं, आपण जेव्हा पैसे कमवतो, धन कमवतो, ते कसं कमवायचं तर आमच्या संतांनी सांगितल्याप्रमाणे, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेचकरी. लोकांना लुबाडलेलं जर धन असेल तर ते टिकत नसतं, नाही का. कष्टाची कमाई अगदी आपल्याला पुरून उरत असते. म्हणून चांगल्या पद्धतीने जर धन कमवलं तर आपल्यावर कर्जही होणार नाही. म्हणून भगवंताने आपल्याला अनेक चांगल्या पद्धतीची कामे दिलेली आहेत. चांगले कामं करा, चांगल्या पद्धतीतून धन कमवा आणि दानधर्मसुद्धा केला पाहिजे. म्हणजे आपल्यावर काय होईल तर कधीच कर्ज होणार नाही. आणि अंथरूण पाहून पाय पसरले, नाही का. आपली आर्थिक स्थिती जशी असेल तशाच पद्धतीने जर आपण आपल्या प्रपंचामध्ये वागण्याचा प्रयत्न केला तर मग कर्ज होण्याची कारणं अगदी कमी होऊन जातील, नाही का. बाकीचं आपल्याला सगळं माहीतच आहे, म्हणून जास्त व्हिडिओ मोठा न करता एवढंच आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे. उपाय सोपे आहेत, नक्की आणि जरूर करून पहा. रामकृष्ण हरी.